जो जी आर आहे त्या संदर्भात आम्ही कागदपत्र काढायला देखील सुरुवात केली आहे. मग आता तुम्ही मंडल आयोगाला आव्हान देणार आहात?
मी आता सगळं दाखल केल्याच्या नंतरच तुमच्या मीडियाशी बोलणार. डॉक्युमेंट काढत आणलेत जवळपास आमच्या हायकोर्टातल्या वकिलांनी, काही आमचे बांधव येतं ज्यांना आरक्षणातल्याबद्दलचं चौऱ्याण्णवच्या बद्दलची माहिती आहे, त्यांनी काल काही पुरावे आणून दिलेत. उद्याच्याला म्हणजे शुक्रवारी ते पुन्हा आणखीन कागदपत्र आणून देणार आहेत, कारण न्यायालयात जायचं म्हणल्याच्या नंतर आम्हाला भक्कम बाजू मांडावी लागणार आहे आता, आणि ती पूर्ण तयारी आम्ही करतोय. वकील बांधवही आम्ही सज्ज केलेत आता, कारण पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के आरक्षण ठेवता येत नाही. आमच्या जर तातडीनं सुनावणी होत्यात खरं असून तर त्या सोळा टक्के आरक्षणावर सुद्धा तातडीनं सुनावणी होणं गरजेचं आहे आता, आणि वरच्या दोन टक्के आरक्षणावर सुद्धा तातडीनं सुनावणी होणं गरजेचं आहे. जोपर्यंत निकाल लागत नाही आम्ही केलेल्या याचिकेचा, तोपर्यंत सोळा टक्के आरक्षणात ज्या ज्या जाती आहेत त्यांना लाभ घेता आला नाही पाहिजे.